कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देशाचा पंतप्रधान. <laughs>
नमस्कार, मी Tejas borghare, Kokan katta News मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. गुहागर मतदारसंघामध्ये आहोत आणि गुहागर मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार Bhaskar Jadhav इथे आहेत आणि त्यांचे पुत्र Vikrant Jadhav आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विक्रांतजी, Kokan katta News मध्ये आपलं स्वागत. जोरदार प्रचार आहे सध्या Bhaskar Jadhav यांचा. आता पण आम्ही ही सभा सगळी बघतोय, खुर्च्या वगैरे सगळं लावून ठेवलेले आहेत. कसं सुरू आहे, कसं प्रतिसाद पाहायला मिळतोय मतदारसंघामध्ये?
असं आहे की आमदार Bhaskar Jadhav साहेब या मतदारसंघातून पहिल्यांदा नाही तर चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि गेली 15 वर्ष सातत्याने लोकांच्या सुखदुःखात, लोकांच्या अडीअडचणीत आणि त्याचबरोबर लोकांची विकास कामं करून त्यांनी लोकांची मनं जिंकलेली आहेत, लोकांचं प्रेम मिळवलेलं आहे. आणि म्हणून फार काय आम्हाला मेहनत करायला लागते अशातला काही भाग नाहीये. प्रचार सभा ह्या तुम्हाला सांगायचं झालं तर हा एक प्रचाराचा भाग आहे, म्हणून ह्या प्रचार सभा आज त्या ठिकाणी पार पडत आहेत. कारण कालच त्या ठिकाणी एक महायुतीची सभा झाली, काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी मनसेची सभा झाली. परंतु आपण बघितलं असाल की राज्यातले नेते आले, परंतु इथं येऊन त्यांनी आमदार Bhaskar Jadhav साहेबांना कोणतीही टीका केली नाही, कोणत्याही प्रकारे त्यांनी त्यांच्यावरती आरोप केलेले नाहीत. ठीक आहे, थोडंफार जे बोलायला लागतं राजकीय दृष्ट्या ते तेवढेच बोलले. त्याच्यामुळे मी आपल्याला सांगतो की त्यांनाही कुठेतरी मान्य आहे की गुहागर विधानसभा मतदारसंघ हा आमदार Bhaskar Jadhav साहेबांच्याच हातात सुरक्षित आहे आणि त्याच्यामुळे प्रचाराचा भाग म्हणून आपण सभा घेऊया, परंतु इथं आमदार Bhaskar Jadhav साहेबच निवडून येतील.
अगदी. Bhaskar Jadhav यांची चौथी वेळ आहे. तिरंगी लढत आपण या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. एकीकडे मनसे आहेत तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेश बेंडल देखील आहेत. तिहेरी लढत आहे. ह्या लढतीकडे कसं पाहताय आणि सध्या Bhaskar Jadhav यांचा या मतदारसंघातलं प्राबल्य आपण इतर 3 वेळा पाहिलेलं आहे, कारण 3 टर्म त्यांनी इथले आमदारकी त्यांनी हे केलेलं आहे, कामं केलेली आहेत. यावेळी काय नरेटिव्ह इथे आहे? एकीकडे धनुष्यबाण आहे, चिन्ह वेगळं आहे. अशा वेळी मतदारसंघामध्ये चिन्ह पोहोचवण्यामध्ये तुम्ही सध्या प्रचार करताय, कसा लोकांचा प्रतिसाद पाहायला मिळतोय? म्हणजे नेमकं चिन्ह वेगळं आहे आणि निवडणूक यावेळची वेगळी आहे.
मुळामध्ये निवडणूक म्हटलं की उमेदवार उभे राहणारच, प्रत्येक जण आपापल्या पक्षाची भूमिका घेऊन हा उभा राहतच असतो. त्यामुळे लढत ही तिरंगी होते, चौरंगी होते का थेट लढत होते ह्याच्याकडे फार न पाहता आपण केलेली जर कामं आपण लोकांपर्यंत पोहोचवू तर आपल्याला काही अडचण नाहीच आहे. आणि त्याच्यामुळे लढत कशी होते ह्याकडे आमचं फार लक्ष नाही.
परंतु आपण म्हटल्याप्रमाणे नवीन निशाणी आहे. नवीन जरी निशाणी असली तरी लोकसभेची निवडणूक ह्याच निशाणीवर आमचा पक्ष लढलेला आहे आणि या गुहागर विधानसभा मतदारसंघातनं जवळजवळ 7.75 हजारचं मताधिक्य जरी आमचे उमेदवार गीते साहेब पराभूत झाले असले तरी गुहागर विधानसभा मतदारसंघाने 7.75 हजारचं मताधिक्य दिलेलंच आहे मशाल चिन्हावरती आणि त्याच्यामुळे चिन्ह पोहोचवणं हे आमच्या समोरचं आव्हान नाही. थोडंफार ठीक आहे, थोडंफार त्यावेळेस घड्याळ होतं समोर, त्यावेळेस डायरेक्ट धनुष्यबाण आहे, थोडंफार आहे, परंतु काही मोठं आव्हान अशातला काही भाग नाही. एक दुसरी गोष्ट, यावेळेसची आमची जी लढत आहे ती तुम्ही जरी तिरंगी बघत असलात तरी आमच्यासाठी ती आमच्याशीच स्वतःची स्वतःची असलेली स्पर्धा आहे. मागच्या वेळेस साहेब एकदा 32 किंवा 37 हजार मतं निवडून आलेलेच आहेत. ह्या वेळेस आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी हा चंग मानलाय की ह्या वेळेस आमदार Bhaskar Jadhav साहेबांना 50,000च्या मताधिक्याने निवडून आणायचं आणि त्यामुळे निवडून येण्याचं आव्हान साहेबांसमोर नाहीये, तर आमची लढत ही आमची स्वतःचीच आहे, आमच्याच केलेल्या एका रेकॉर्डशी आहे. त्यामुळे साहेबांना 50,000 मताधिक्य, 50,000च्या मताधिक्याने निवडून आणायचं त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
विक्रांतजी, तुम्ही प्रचार करताय, भास्कर जेव्हा प्रचारामध्ये जात असताना, कोणत्याही मतदारसंघामध्ये जात असताना Bhaskar Jadhav म्हणून जातात की Vikrant Jadhav म्हणून तुम्ही समोर जाता? काय तुम्हाला जास्त लोकांकडून कशा पद्धतीनं वाटतं की हा Vikrant Jadhav आहेत की Bhaskar Jadhav आहेत, म्हणजे काय नरेटिव्ह घेऊन लोकांपर्यंत जाता तुम्ही?
नाही, मुळामध्ये असं आहे की आता मीही 10 वर्ष झाले राजकारणात आहे.
हो.
दुसरी गोष्ट, मी 2017ला याच गुहागर तालुक्यातल्या अंजनवेल जिल्हा परिषद गटातून मी जिल्हा परिषद सदस्य झालो, मी जिल्ह्याचा विरोधी पक्षनेता झालो आणि जिल्हा परिषद मी अध्यक्ष देखील झालो. आणि त्याच्यामुळे मी लोकांच्या समोर जात असताना आज निवडणूक आमदार Bhaskar Jadhav साहेबांची आहे आणि म्हणून त्यांचे जे विचार आहेत, त्यांनी केलेली जी कामं आहेत ती आम्ही घेऊन तर जातोच, पण त्याच वेळेला ज्या वेळेस कधी आमदार Bhaskar Jadhav साहेब कधी अधिवेशनमध्ये असेल, कधी कधी इतर प्रचार किंवा इतर कुठे पक्षाच्या कामानिमित्त बाहेर असतील महाराष्ट्रात, त्यावेळेस जेव्हा जेव्हा म्हणून या मतदारसंघात अडचणी आल्यात तेव्हा आमदार Bhaskar Jadhav साहेबांच्या वतीने त्यांचा मुलगा म्हणून पण, एक लोकप्रतिनिधी म्हणून पण आणि एक जबाबदार व्यक्ती म्हणून पण मी नेहमीच लोकांच्या सुखदुःखात आणि अडीअडचणीत उभा राहिलेलो आहे, मी धावून गेलेलो आहे. आणि त्याच्यामुळे असं नाही की माझी ही पहिली निवडणूक आहे, मीही साहेबांच्या बरोबर राहून आज ही तिसरी निवडणुकीचा मी त्यांचा प्रचार करतोय.
अगदी पहिल्यापासून होता? पहिली टर्म, दुसरी टर्म की दुसऱ्या टर्मपासून सुरू?
नाही, मी पहिल्या टर्मला मी नव्हतो, मी पहिल्या टर्मला कॉलेजला होतो, मी लहान होतो, मी शिकत होतो, त्यामुळे पहिल्या टर्मला मी काही प्रचारात नव्हतो.
हा, दुसऱ्या टर्म. हा.
परंतु 2014ला लोकसभेची निवडणूक लागल्यापासून मी त्या ठिकाणी राजकारणात सक्रिय आहे आणि मी त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे मला लोकांसमोर जात असताना काही अडचण येत नाही. आणि त्याही उलट जरी आपण लोकांकडे जरी आमदार Bhaskar Jadhav साहेबांचं नाव घेऊन गेलात तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मनामध्ये आपुलकी आहे, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम आहे, त्यामुळे लोकांसमोर जाताना कोणतीही अडचण येत नाही.
हा. अगदी याच मतदारसंघामध्ये काही आठवड्यांपूर्वी तुमचं नाव चर्चेत आलेलं होतं की Vikrant Jadhav या मतदारसंघामध्ये उभे राहतील आणि Bhaskar Jadhav chiplun मतदारसंघामध्ये उभे राहतील अशी चर्चा होती.
Vikrant Jadhav आता आम्हाला इतर म्हणजे यानंतरच्या टर्ममध्ये Vikrant Jadhav म्हणून उमेदवार म्हणून पाहायला मिळतील या दोन्ही मतदारसंघामध्ये, दोन्हीपैकी एक कोणत्या तरी?
असं आहे की चर्चा खरी होती काय खोटी होती अशातला काय भाग नाही. उगाच ताकाला जाऊन भांडं लपवण्यात काय अर्थ नाही. परंतु आम्ही बाप बेटे दोघांनी आमदार व्हावं ही त्याच्या मागची भावना नाही. ठीक आहे, आमदार Bhaskar Jadhav साहेब बोलताना अनेक वेळा बोलले की आम्ही दोघंही त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये असू असं अनेक वेळा बोलले. परंतु मुळामध्ये आम्ही कोणाची असलेली जागा मागितली होती का आमदार Bhaskar Jadhav साहेबांनी की बाबा आम्ही दोघं आमदार होण्याकरता काहीतरी धडपड होतो, तर साहेबांना जाऊन चिपळूणमध्ये मेहनत करायची होती. जरी तो त्यांचा जुना मतदारसंघ असला तरी आज तो मतदारसंघ सोडून त्यांना 20 वर्ष झाली आहेत. 20 वर्षात बराच उलथापालथी होतात, त्यामुळे त्यांना जाऊन तिथं मेहनत करायची होती आणि मेहनत करून तो जिंकून आणायचा होता. आणि त्याच्यामुळे तो काही सोपा मतदारसंघ होता अशातला भाग नाही. आणि जर का ते तिथे गेले असते तर त्यांच्या मागे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या विधानसभा मतदारसंघातली जवळजवळ जी काही 225 गाव आहेत त्या 225 गावांमध्ये जाणारा त्यांच्यानंतरचा व्यक्ती मीच आहे. आज जे कोणी उमेदवार उभे राहिलेत ते देखील कधी पोहोचलेले नाहीत आणि भविष्यात पण ते कधी पोहोचू शकत नाहीत. परंतु मी साहेबांच्या नंतर त्या ठिकाणी लोकांसाठी पोहोचलेलो आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे मला जर काही इथं संधी मिळाली असती तर मी इथून लढलो असतो आणि आमदार Bhaskar Jadhav साहेबांच्या चिपळूणमध्ये संधी म्हणजे चिपळूणमध्ये लढले असते आणि दोघंही आम्ही जिंकून आलो असतो.
अगदी. राजकीय प्रवास Vikrant Jadhav यांचा अगदी थोडक्यात आपण प्रश्न घेऊ. राजकीय प्रवास तुमचा कसा राहिलेला आहे? म्हणजे आधीपासूनच ठरवलेलं की राजकारणामध्ये यायचं आहे की मग काही वेगळी स्वप्न होती?
नाही, मी फार लहान होतो. मी जवळजवळ 1 वर्षाचा होतो तेव्हा आमदार Bhaskar Jadhav साहेब पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणजे जिल्हा परिषदेला निवडून गेले. मी अवघा 4 वर्षाचा होतो तेव्हा ते पहिल्यांदा आमदार झाले. बरोबर. आज त्यांची ही जवळजवळ ही 6वी ही 7वी टर्म आहे. 9 निवडणुका ते लढले, त्यातले 7 ही 9वी निवडणूक ते लढतायत. पूर्वी 8 लढले, त्यातले ते 7 वेळा ते निवडून आलेले आहेत, जिंकलेले निवडणुका आहेत. आणि त्यामुळे मी लहानपणापासून हे माझ्या घरात राजकारण बघितलेलंच आहे. परंतु लहानपणीचं वय, बालपणीचं वय हे वेगळं असतं. ते तात्पुरती ठीक होतं मजेसाठी म्हणून. परंतु कालांतराने मी शिक्षणासाठी बाहेर गेलो. बाहेर गेल्यावरती माझा राजकारणाशी तसा काही संबंध राहिला नाही. परंतु एक दिवशी मी चिपळूणमध्ये आलो माझं शिक्षण आटपून आणि मी माझ्या कामामध्ये होतो आणि मला अचानक राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष निलेश यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की मला तुम्हाला राज्यावरती घ्यायचं आहे, तुम्हाला काम करायचं माझ्यासोबत, माझी इच्छा आहे तुम्ही सोबत यावं. मी लगेच काय होकार दिला नाही, म्हटलं मला जरा विचार करायला वेळ द्या. मी काय राजकारणात येण्याबद्दल विचार केलेला नाही. मी माझ्या वडिलांना विचारलं, त्यांनी सांगितलं मी माझा निर्णय देणार नाही, तुझा निर्णय आज तू घे.
तू घे, तुला इच्छा असेल तर तू उतर, तुला इच्छा नसेल तर तू येऊ नकोस. मी राजकारणात आहे म्हणून तू यावं असं माझं मत नाही. तू ठरव तुला काय करायचं हो, तू ठरव तुला काय करायचं आहे ते.
हे स्वतंत्र दिलेलं तुम्हाला.
मात्र पडलास राजकारणात तर प्रामाणिकपणे माझ्यासारखं काम करावं लागेल. असं नाहीये की तुझे वडील आमदार आहेत म्हणून तू ऐशोआरामात जगशील आणि नेत्यासारखा वावरशील. तुला एका कार्यकर्त्यासारखं काम करावं लागेल, तुला झटावं लागेल, तुला तुझं अस्तित्व निर्माण करावं लागेल. तुला जमणार असेल तर बघ, पदरी कदाचित मान अपमान पण तुझे येईल, तो तुझ्या मनाशी तयारी कर आणि मग काही तो विचार कर. तर मी माझ्या मोठ्या भावाशी बोललो, ते त्यावेळेस राजकारणात होते, ते नगरसेवक होतेच, मी त्यांच्याशी बोललो. त्यांनी मला सांगितलं बघ पड तरी, पडल्यावरतीच तर कळेल तुला राजकारणात की तुला झेपतंय का नाही. आधीच तू जर का माघार घेणार असशील तर कसं कळणार की तुला झेपलं असतं की नसतं. जर तरच्या गोष्टी आहेत, तू जा त्या राजकारणामध्ये, तू घे ही संधी, काम करून बघ, तुला नाही झेपलं तू राजीनामा दे, बाजूला हो, कोण तुला काय बोलणार आहे. आणि मग मी तो निर्णय घेतला की आपण राजकारणात जाऊया. मी गेलो, काम करायला लागलो.
पण मग राजकारणात नसतात तर Vikrant Jadhav काय झाले असते?
मी एक उत्तम बिझनेसमॅन असतो, मी आजही आहे.
अच्छा. हा.
राजकारण हा काय माझा बिझनेस नाही, माझे स्वतःचे वैयक्तिक बिझनेस आहेत, माझी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, त्यामुळे मी कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतो, मी कामं करतो. हा ठीक आहे, आज त्याच्याबद्दलची टीका टिप्पणी केली जाते, परंतु शेवटी तो माझा व्यवसाय आहे, मी त्याच्यामध्ये शिक्षण घेतलं आणि त्यामुळे मी माझे व्यवसाय जे काय असतील छोटे मोठे व्यवसाय, त्या व्यवसायातनं माझ्या वडिलांनी मला सांगितलं की त्या व्यवसायाच्या पैशातनं राजकारण कर, राजकारणाच्या पैशातनं व्यवसाय करू नकोस.
बरोबर.
आणि त्यामुळे माझे व्यवसाय मी करून त्या ठिकाणी राजकारण करतोय. त्यामुळे जर आज Vikrant Jadhav राजकारणात नसता तर नक्की एक उत्तम उत्तम असा मोठा व्यावसायिक असता, एवढं नक्की.
अगदी शेवटचा प्रश्न.
त्याचं कारण एवढं की राजकारणामुळे आज थोडेफार नाही म्हटलं तरी पण ही दोन टोकं आहेत, व्यवसाय आणि राजकारण, ते तेवढंच जमवणं आता एवढ्या कमी वयामध्ये फार अवघड जातं आणि त्याच्यामुळे थोडीशी धावपळ होते.
हा हा हा.
नाहीतर
तुम्ही कितव्या वयामध्ये सदस्य झाला?
मी 25 वर्षाचा होतो तेव्हा मी जिल्हा परिषदचा.
म्हणजे तेव्हा कॉलेजला होता?
नाही, मी 2013ला कॉलेज वगैरे सोडलं, 13 का 14ला, आणि मी 2017ला जिल्हा परिषद सदस्य झालो.
अच्छा. हा हा.
म्हणजे मी जेव्हा राजकारण झालो तेव्हा का 22-23 वर्षाचा होतो, पण तो सदस्य झालो तेव्हा मी 25 वर्षाचा होतो.
बरोबर.
हो,
आम्ही अनेक वेळा तुमच्या घरचे फोटो, व्हिडिओज बघत असतात. Bhaskar Jadhav यांचं म्हणजे वागणं अगदी बाहेर पण अगदी खेळीमेळीचं असतं, घरी देखील खेळीमेळीत ते वागत असतात. आम्ही शेतावरचे लावणी करतानाचे व्हिडिओ पाहतो, तुम्ही पण असता. घराचं हा सगळं एक राजकारण आणि एक घरचं वातावरण कसं टिकवतात ते? कारण मला तुमच्या रंगपंचमीचे, होळीचे फोटो पण मी बघितले, ते फार एकदम एक फॅमिली म्हणून आणि एक राजकारण म्हणून फार वेगवेगळं असतं आणि ते बघायला छान वाटतं. हे राजकीय एक भूमिका वेगळी ठेवून एक Bhaskar Jadhav आपले बाबा आहेत, ते त्यावेळी कसं कनेक्ट होतात, घरी कसे कनेक्ट होतात तुमच्यासोबत?
असं आहे की आमदार Bhaskar Jadhav साहेबांनी मला नेहमीच एक शिकवण दिली की ते आम्हाला दोन्ही भावांना किंवा आमच्या कुटुंबामध्ये ते सांगत असतात की तुमचे ह्या दाराच्या बाहेर ठेवायचे, तुमच्या ज्या काही अडचणी असेल, तुमचा जो काही त्रास असेल तो ह्या दाराच्या बाहेर ठेवायचा. एकदा का तुम्ही ह्या घराच्या उंबरठा ओलांडलात आणि आतमध्ये आलात का त्याची चिडचिड, त्याचा राग घरच्या लोकांवर काढायचा नाही. त्याबद्दल तुम्ही अजिबात खंत खेद इथं घरात व्यक्त करायचा नाही. तुमचे बाहेर काही टेन्शन असतील, कुटुंबामध्ये आल्यावरती तुम्ही हॅप्पी राहिलं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे, कुटुंबाला वेळ दिला पाहिजे. हे त्यांचं स्वतःचं जसं सूत्र आहे तेच सूत्र त्यांनी आम्हाला मुलांना घालून दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते आम्हाला वागायला लावतात. मुळामध्ये आमदार Bhaskar Jadhav साहेब थोडे आक्रमक शैलीचे असल्यामुळे सर्वांना वाटतं खूप रागीट आहेत.
घरी तुमच्यावर आक्रमक कधी झालेत की नाही? तुम्ही ओरडा खाल्लाय की नाही त्यांचा?
हो, खाल्लंय ना.
अच्छा, हा,
मी जेव्हा जेव्हा चुकतो तेव्हा तेव्हा ते ओरडतात, पण मी जेव्हा काही चांगलं करतो तेव्हा ते माझे पाठवण थोपटतात. आणि माझीच असं नाही तर बाहेर देखील ते त्यांच्या सहकाऱ्यांच्या बाबतीत अतिशय हळवे आहेत. लोकांना हा त्यांचा गुण माहीत नाही, लोकांना ही त्यांची बाजू माहीत नाही. ते फक्त चिडलेले दिसतात, रागीट दिसतात, तापट दिसतात, परंतु ते त्यांच्या शिस्तीशी त्यांचं काय आहे ते भांडण आहे. शिस्तीत जर का काम नसेल तर मग तो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे का मुलगा आहे ह्याची ते तमा बाळगत नाहीत. शिस्त एक शिस्त, शिस्तीच्या पलीकडे त्यांना काही कळत नाही, एवढं मात्र मला माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या जर शिस्तीप्रमाणे काम झालं तर मात्र ते चिडत नाहीत. त्यांच्या शिस्तीच्या बाहेर एखादी गोष्ट झाली तर मात्र ते ऐकवायला मागे पुढे बघत नाहीत. परंतु ते अतिशय हळवे आहेत. तुम्ही त्यांना अनेकदा रडताना बघितलं असाल, अनेकदा कुटुंबासाठी हळवे आहेत, आपल्या सहकाऱ्यांसाठी हळवे आहेत.
बरोबर.
त्यांना काही त्रास झालेला चालतो. म्हणजे त्यांची जेव्हा पायाची शीर तुटली त्यांनी आम्हाला 2 दिवसानंतर ऑपरेशन झाल्यानंतर सांगितलं, आम्हाला सांगितलं नाही तर माझ्यामुळे उगाच कुटुंबाला त्रास नको, कुटुंबाला वाईट वाटायला नको. त्यांना वाटलं छोटासा विषय होऊन जाईल. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं आता हे सांगण्याच्या पलीकडे म्हणजे सांगण्याशिवाय गत्यंतर नाही, त्यावेळेस त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं. आणि त्यामुळे ते कुटुंबात एकदा आले की ते कुटुंबाशी समरस होतात, आनंदी असतात आणि त्यांना कुटुंबातच वेळ घालायला खूप आवडतो. त्यांना ती आवड आहे. ते सातत्याने सांगतात की माझं कुटुंब एकत्र आहे. बघा तुम्ही त्यांच्या अनेक
तुमच्या छोट्या मुलीसोबत पण अनेक वेळा खेळताना त्यांचे फोटो आहे.
माझ्या मुलीला कधी भरवतात, माझ्या दादाची मुलं छोटी होती तेव्हा त्यांना कधी भरवलंय. तुम्हाला माहिती आहे का, एकदा का रात्रीचं जेवण झालं, मुळामध्ये आम्ही सगळे कुटुंबातले लोक दिवसभर कुठेही असू, रात्री एकदा आमची जेवणाची वेळ ठरलेली आहे, 9-9:30ला सगळं कुटुंब एका ठिकाणी येतं, म्हणजे आमच्या घरी.
हा, अजून पण.
आजही 9:30 वाजता आम्ही कुठेही असलो तरी धावत पळत घरी येतो.
अच्छा, अच्छा.
पप्पांसोबत आम्ही आपलं जेवण करतो. जेवण वगैरे सगळं झालं का आम्ही गप्पा गोष्टी करत थोडीशी शतपावली करत बाहेर आमच्या अंगणात चालतो. हे सगळं झालं का नातवंडांना खांद्यावर घेतात आणि स्वतःच्या बेडरूममध्ये निघून जातात आणि तिथं थोड्या नातवंडांना अर्धा पाऊण तास खेळवतात आणि मग ते मुलांना
ते प्रचार सभा करून आल्यानंतर पायाला तेल लावतानाचा फोटो एक खूप व्हायरल झाला तो.
नाही असं आहे तो फोटो
त्यावेळी नेमकं काय घडलं? खूप म्हणजे त्याच्यावरती खूप बातम्या पण झाल्या आणि ते एक बाप म्हणून आणि एक मुलगा म्हणून ते नातं त्या फोटोमध्ये सगळं काही सांगून जातं. ते त्या दिवसाचा जरा मला प्रसंग सांगा.
नाही असं नाहीये. आम्ही फार लहानपणापासून आमच्या वडिलांना आमच्या आजोबांचे पाय चेपताना आम्ही बघितले. त्यानंतर आमच्या आजोबांची नखं नंतर जेव्हा वाढतं वय होतं तेव्हा आम्ही स्वतः काढलेली आहेत. आपण ह्याचं कधी सादरीकरण, चित्रीकरण असं काही प्रसिद्धीच्या मागं आम्ही जात नाही, म्हणून ते कधी दाखवत नाही. त्या दिवशी ओघाओघाने तो फोटो व्हायरल झाला, तो इतका व्हायरल झाला. पण आम्ही आमच्या वडिलांची पाय चेपण्यात धन्यता मानतो. आज ठीक आहे, आम्ही मोठ्या पदावर गेलो, आम्ही शिकलो, आम्ही मोठमोठी पदं म्हणजे आमच्या पदरी आली, पण आई वडिलांची सेवा करायची हेच शिस्त, हेच संस्कार त्यांनी आमच्यावरती केले. तुम्ही बघितलं असाल, माझी मुलगी पण त्या फोटोमध्ये बाजूला बसते. ठीक आहे, ती खालती मोबाईलमध्ये की कुठेतरी बघते, परंतु शेवटी ती जेव्हा बघेल की अरे माझे वडील माझ्या म्हणजे आजोबांचे पाय चेपतायत, तेव्हा निश्चितपणाने हे संस्कार पुढच्या पिढीला होणारच आहेत. त्यामुळे आमच्यावरती जे संस्कार झाले त्याप्रमाणे आम्ही वडिलांचे ते शेवटी थकतात. आज त्यांना तुम्ही आक्रमक बघता, त्यांचा आवाज टिपेला असतो, म्हणून एखाद्याला वाटेल ते 50 वर्षाचे आहेत, पण ते सिनियर सिटीजन झालेले आहेत, 68 वर्षाचे ते आहेत. आणि म्हणून कधी थकले तर सांगतात, जरा विकी पाय चेपतोस काय रे, किंवा कधी कधी त्यांनी जरी नाही सांगितलं तरी आम्हाला कळून चुकतं की वडील थकलेत, तेलाची बाटली घ्यायची, पायाला चेपायचे, त्याच्याने त्यांचा पायाचा थकवा तर जातोच, पण मनात जो थकवा आलेला असतो, शरीरात थकवा असतो, त्यांच्या नाही म्हटलं तरी पूर्ण जीव आयुष्यात जो थकवा आलेला असतो तो पळतो. आणि त्याच्यामुळे ते केल्यानंतर आम्हाला पुण्य भेटतं हे जरी जितकं खरं असलं तरी त्याच्यापेक्षा जास्त जसं आम्हाला त्यांना आनंद भेटतो असं आम्हालाही आनंद मिळतो आमच्या वडिलांची सेवा करून.
Bhaskar Jadhav हे खूप मोठे नेते आहेत राज्यातले आणि आताच्या ज्या पक्षामध्ये आहेत तिथले देखील 2 नंबरचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. राजकीय स्थित्यंतर जेव्हा Bhaskar Jadhav यांच्यामध्ये एकंदरीतच राजकीय प्रवासामध्ये येत असतात त्यामुळे अपडाऊन होत असतं. ह्या अपडाऊनमध्ये Bhaskar Jadhav स्वतःला कसं सांभाळतात आणि फॅमिलीला कसं सांभाळतात?
मुळामध्ये असं आहे की ते कुटुंबामध्ये चर्चा करतात, असं नाहीये.
बरेचसे निर्णय तुमच्यासोबत चर्चा करून घेतात.
चर्चा आता जेव्हा आमचं वय नव्हतं तेव्हा ते त्यांच्या भावांशी वगैरे बोलायचे. आज आम्हीही मोठी झालो, माझ्या काकांची मुलं मोठी झाली, माझे चुलत भाऊ, आज आम्ही सगळे बसतो. माझी आता माझं लग्न झालं, आमच्या घरच्या सुना असतील त्या बसतात, आमच्या मुली असतील, जावई असतील, सगळे ते सगळे बसतात. आणि त्याचबरोबर इतर आमचे जे आता काका असतील, काकी असतील, असे आम्ही सगळं कुटुंब बसतं. आजही आम्ही बसतो, एखाद्या घरात लग्नाचा विषय असू दे, नाहीतर अशा प्रकारे स्थित्यंतर काय असं सारखं होतं अशातला काय भाग नाही, परंतु कधी कधी असे निर्णय अवघड घ्यायची जेव्हा परिस्थिती उभी राहते त्यावेळेस कुटुंबात आमच्या चर्चा होते. बरं वाईट सगळे आपापली मतं मतांतर मांडतात. असं काही नाही की पप्पा म्हणतील त्याचप्रमाणे सगळी मतं असतात असं नाही. सगळ्यांची मतं ते ऐकून घेतात, स्वतःच सांगतात, चर्चा होते आणि मग त्या ठिकाणी ते निर्णय घेतात. परंतु मी आपल्याला सांगतो, 2 वेळा त्यांना आयुष्यात हा निर्णय करण्याची वेळ आयुष्यात आली. अर्थात त्यांनी काय मोठ्या आनंदाने ते निर्णय केले अशातला भाग नाही. त्यांची दुःख शेवटी त्यांना माहीत आणि ती कुठे दुःख सांगायचीही नसतात. परंतु एकदा का त्यांनी एखाद्या विषयाचा निर्णय केला की निर्णय करण्यापूर्वी हजार वेळा विचार करतात, पण एकदा एखाद्या विषयाचा निर्णय केला तर मात्र ते मागे पुढे बघत नाहीत, त्या निर्णयावर ते ठाम राहतात. बरं होऊ दे, वाईट होऊ दे, नुकसान होऊ दे, नाही तर त्रास होऊ दे. तुम्हाला आता पक्ष फुटल्यापासून कळलं असेल किती आमच्या कुटुंबाला त्रास झाला. मागं हटायचं नाही आमच्या कुटुंबात ठरलंय. काही झालं तरी गुडघे टाकायचे.
आलेलं त्यांना पण कॉल आलेला गुवाहाटीला जाण्याचा?
कसला? आता ते मागच्या वेळेस मोहित कंबोजनी असंच काहीतरी सांगितलं होतं, त्यांना उत्तर दिलं होतं पप्पांनी आमच्या, ते सिद्ध कर नाहीतर मग ते होईल सिद्ध. आता ते मी बोलत नाही, माझं ते वय नाही म्हणून मी ते बोलत नाही, परंतु काही नाही. मुळामध्ये असं आहे की जर का आम्हाला जर असं असतं तर एवढा त्रास दिला आम्हाला, घरावर हल्ला झाला, ऑफिसवर हल्ला झाला, त्या तळीच्या बाजारपेठेत भर शिवीगाळ केली गेली सभेतनं, पुढच्या सभे घ्यायला तुम्हाला शिल्लक ठेवणार नाही इतकेपर्यंत धमकी झाली. तिकडने एक माजी मंत्री धमकी देतात तुम्हाला चोप देतो, हे सगळं झालं.
हाच प्रश्न थोडं तुम्हाला, कारण हा खूप वेगळ्या पद्धतीची त्यावेळी टीका झाली, निलेश राणेंचं त्यावेळी भाषण झालं, त्यावेळी अगदीच कौटुंबिक अशी टीका झाली. त्यावेळी अशा वेळी आपल्याला अगदी आपली भांडणं झाली किंवा मग अशी शिवीगाळ झाली तर आपण डिस्टर्ब होतो. त्यावेळी ज्यावेळी टीका झाली त्यावेळी मग तुमच्यामध्ये चर्चा झाली या सगळ्याबाबत, सभेमध्ये जी काही टीका करण्यात आली त्याबाबत?
माझी आणि साहेबांची झाली आणि आमच्या दादाची झाली. ती टीका आणि ती शिवीगाळ होती.
अगदी पातळी सोडून
टीका कसली टीका? ती आई बहिणीवरनं केलेली शिवीगाळ होती. लोक नुसती म्हणतात सुसंस्कृत संयमी नेतृत्व. संयम खरं शिकायचं तो माझ्याकडनं शिका, माझ्याकडनं शिका. ज्या पद्धतीने माझ्या आई वडिलांना शिवीगाळ केली गेली, माझ्या आजी आजोबद्दल शिवीगाळ, मी पण भाषणं केली अनेक त्याच्यानंतर त्या विषयाला धरून. आमच्या तोंडातनं कधी काही शब्द चुकीचा गेला आणि जरी गेला असता तरी वडील माझ्या बाजूला बसलेले असतात, ते तिकडनं आवाज चढतो, विक्रांत एवढंच बोलतात की आम्हाला समजून जातं आपलं काहीतरी चुकतं, आपल्याला थांबायला पाहिजे, थांबायला पाहिजे. पण ती शिवीगाळ होती. त्यामुळे कुटुंबामध्ये आम्ही ही चर्चा करून कोणाला फार डिस्टर्ब केलं नाही, पण आमच्या आईच्या फार हे गोष्ट मनाला लागली. माझ्या बहिणींच्या, आमच्या म्हणजे माझ्या मिसेसच्या, माझ्या वहिनीच्या, घरातल्या सुनांच्या फार हे जीवाला लागलं की ज्या पद्धतीने भाषा वापरली गेली ती बरोबर नाही, म्हणून थोडा कुटुंबाला त्रास नको. मी जसं मगाशी म्हटलं की कौटुंबिक ह्याच्यामध्ये त्रास झालेला आमच्या वडिलांना चालत नाही, म्हणून वडिलांनी ती चर्चा करणं थोडंसं घरात टाळलं, पण आमची मात्र चर्चा त्या ठिकाणी झाली.
अगदी शेवटचा प्रश्न, गुहागर मतदारसंघामध्ये आता उमेदवार Bhaskar Jadhav आहेत, मतदारांना काय आवाहन कराल? आणि Bhaskar Jadhav आहेतच प्रचार आणि सभा घेण्यासाठी, काय शेवटचं आवाहन कराल मतदारांना?
आमदार Bhaskar Jadhav साहेब हे सातत्याने दुखल्या खुपल्याला, अडल्या नडल्याला, प्रत्येकाला वैयक्तिक मदती करतात. त्याची कुठंच जाहिरातबाजी करत नाही, त्याचं कुठंच कोणाला काही सांगायला जात नाही की मी तुला कशी मदत केली म्हणून मला मदत कर. या उलट या मतदारसंघामध्ये 2009 सालापूर्वी भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य होतं. त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आज हे बोलू देत, हे जे निलेश सुर्वे आहेत भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, ते बोलू देत दमदाटी करून, तोडून फोडून. मुळामध्ये काय आहे, भारतीय जनता पार्टी जे स्वतः करते ना तेच ते दुसऱ्याच्या अंगावर लागते. उदाहरणार्थ त्यांनी सगळ्यांच्या चौकशा लावून या पक्षात घेतलं, लक्षात घ्या, चौकशा लावून. आपण कोणाला त्रास दिला नाही, आपण कोणाच्या पोटावर मारलं नाही, आपण कोणालाही दमदाटी केली नाही, आपण कोणालाही दादागिरी केली नाही. आमदार भास्करराव जाधव साहेबांनी 15 वर्ष विकास काम करून लोकांना मदत करून लोकांची मनं जिंकलेत, मतं जिंकलेत आणि त्याच्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये पण जनता आमच्या पाठीशी उभी राहील असा आम्हाला विश्वास आहे. पण आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी विनम्रपणे या जनतेला आवाहन करतो की आज विरोधक पण म्हणतायत की कोकणाच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि कोकणाच्या प्रश्नांसाठी आमदार भास्करराव जाधव साहेबांचा आवाज हा राज्याच्या विधिमंडळामध्ये घुमतोय आणि तो घुमला पाहिजे. आणि त्यासाठी या व्यक्तीचा पक्ष बघू नका, हा व्यक्ती कुठल्या पक्षाचा आहे आमदार Bhaskar Jadhav साहेब हे बघू नका, तर प्रत्येकाने त्यांना मदत करा, मतं द्या, कारण हा कोकणाच्या विकासासाठी भांडणारा एकमेव आमदार आहे. आणि म्हणून मी जनतेला आवाहन करीन की याच पद्धतीने कोकणाचे विषय मार्गी लावण्याकरता, कोकणाला आणखी पुढे घेऊन जाण्यासारखा करता आमदार भास्कर जाधव साहेबांना 2 नंबरला त्यांचं नाव आहे, त्याच्यासमोर मशाली निशाणी आहे, त्याच्या समोरचं बटन दाबा, पण हजारोच्या मताधिक्याने त्यांना विजय करा. आणि त्यांचं जे इच्छा आहे की आजपर्यंत मी जी लोकांची कामं केली, लोकांनी मला 3 वेळा निवडून दिला, चौथ्या वेळा निवडून देत असताना 50,000च्या मताधिक्याने त्यांनी लोकांनी त्यांना निवडून द्यावा ही जी त्यांची इच्छा आहे ती जनतेने पूर्ण करावी अशी मी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो.
अगदी शेवटचं, विक्रांत जाधव यांना काय व्हायचं आहे?
काय व्हायचं म्हणजे
राजकीय प्रवासामध्ये काय पुढे काय टप्पा आहे तुमचा?
देशाचा पंतप्रधान. <laughs>
धन्यवाद विक्रांत जाधवजी, आपणाला सगळी सविस्तर वेळ दिलेला आहे आणि सविस्तर बातचीत विक्रांत जाधव यांनी दिलेली आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. Tejas borghare, Kokan katta News, Guhagar.